मित्रांनो, सकाळचे बारा वाजले आणि आम्ही आलोय ओणे गावामध्ये दर्गेमध्ये. ही दर्गा आहे, खूप भारी दर्गा आहे. या ठिकाणी आल्यानंतर खूप फ्रेश वाटतं, आनंद वाटतो. या ठिकाणी चिचा पाडायचं काम चालू आहे बघा. या चिचाची झाडं आहे, खूप मोठे मोठे झाड आहे. हे बघा खाली किती चिचा पडलंय बघा, इतक्या भारी चिचा आहे ना. हे बघा,
पप्पा इकडे चिंच आहे. खोलून बघा.
हे वर गेलेले माणसं किती उंचावर गेलेले, वरून ते काठीने ते चिंचा पाडताय. हे बघा किती उंचावर गेले ते. आणि हे दर्गेचं ठिकाण आहे. इकडं पाय धुण्यासाठी जागा आहे. इथं पाय धुल्यानंतरच आतमध्ये जावं लागतं. इथं माऊलीला आणलंय सोबत. माऊलीला किती आनंद झालाय.
पप्पा वा
खायची का तुला?
खायची ना.
छान आहे ना?
हम्म. या मामा.
मामा गेलाय मध्ये. हे बघा, या ताईंनी ही काठी आणलेली आहे. या काठीनेच ती चिंच पाडताय बघा. या पाठीमध्ये किती चिंच झाल्या बघा. इतक्या भारी भारी चिंच आहे का तोंडाला पाणी आलंय. हे बघा, आहे का नाही? एक दोन तीन आणि इकडे एक चार, चार जण झाडावर चढलेले आहे. आणि इथं तीन झाड आहे. हे एक दोन, इकडं तीन आणि इकडं पण भरपूर चिंचेचे झाड आहे बघा हे.
पप्पा, आंबट चीज निघाली.
हा
आंबट तुम्ही खाऊन पहा ना एकदा.
तू खाल्ली का?
आंबट आहे, तुम्ही खाऊन पहा.
नको मला, दात आमतील बाबा, नको मला.
हं?
तर मित्रांनो, आता दर्ग्यामध्ये जायचं आहे आम्हाला, माऊलीला आणि मला. राहुल गेलेला आहे पुढे दर्ग्यामध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच थांबवतोय, कारण की आतमध्ये शूटिंग करण्यास मनाई आहे. तर ही आहे दर्गा या ठिकाणची.